श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती कोजागिरी पौर्णिमेनिमित्त असणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला कशा पद्धतीने पूजाविधी करायची किंवा कुठले उपाय, कुठली 10 कामं करायची या संबंधीचे ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहिले नसतील तर आपल्या Swami Sutra चॅनलला भेट द्या आणि ते व्हिडिओ आवर्जून बघा, कारण त्यामध्ये खूप छोट्या छोट्या पण अतिशय प्रभावी अशा टिप्स सांगितलेल्या आहे. आता आत्ताच्या व्हिडिओमध्ये देखील आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत जो की फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच करता येतो आणि तोही फक्त कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळे हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर जर तुम्हाला काही शंका आली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला साधारणतः रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान काही सेवा करायच्या आहे, जसं की लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, या व्यतिरिक्त व्यंकटेश स्तोत्र, त्यासोबतच श्री सुक्तम, कुबेर मंत्र आणि गीतेचा 15वा अध्याय या ज्या काही सेवा आहे त्या आपल्याला करायच्या आहे. प्रत्येक मंत्राची एक एक माळ जप करायची आहे. श्री सुक्तम तुम्ही एकदा किंवा 16 वेळेस म्हणू शकता. ते करत असताना तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन देखील करू शकतात, नसेल तर मग फक्त म्हणायला हरकत नाही. आणि गीतेतला 15वा जो अध्याय आहे तो देखील तुम्हाला म्हणायचा आहे. या सेवा करण्यासाठी आपल्याला फार फार तर अर्धा तास बरोबर लागतो आणि ह्या अर्ध्या तासामध्ये 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला बरोबर ह्या सेवा करता येणार आहे. त्यामुळे आवर्जून ह्या सेवा करा. त्यानंतर रात्री 12:39 पर्यंत सर्व देवदेवतांची आपल्याला पंचोपचार पूजा करून दुधाचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आता हे सगळं काही आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तर तुम्ही बघितलंच असेल. पण आता हे करत असताना किंवा केल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कुठला आहे हेच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर मंत्र असा आहे, ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. बघा, मंत्र जो तुम्हाला सांगितला आहे तो अतिशय शांततेत सांगितलेला आहे. प्रत्येक शब्द तुम्हाला समजेल असा सांगितलेला आहे, त्यामुळे प्रत्येक शब्दाच्या मागचा अर्थ तुम्हाला समजणार आहे. आता मंत्र पुन्हा एकदा ऐका. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. म्हणजे काय, तर आपल्याकडे जर कर्जबाजारीपणा वाढत चाललेला असेल, आर्थिक समस्या असतील, पैशांसंबंधी व्यवहार व्यवस्थित होत नसतील तर हा मंत्र आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या व्यतिरिक्त रोगादी दारिद्र्यम, बघा घरामध्ये सततचं आजारपण असेल किंवा नसेल तरीही परत आपल्यावर कुणावर आजाराची वेळ येऊ नये असं वाटत असेल तरीही हा मंत्र काम करतो. दारिद्र्यम अपमृत्यू भय म्हणजे काय, तर सातत्याने आपल्याला दरिद्रतेमध्ये जगावं लागत असेल, कायम आपल्याकडे पैसा हा पुरत नसेल किंवा पैशाची टंचाई आपल्याला भासत असेल तर नक्कीच हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे. अपमृत्यू भय, ज्याला कायम मृत्यूचं भय वाटतं किंवा घरामध्ये बघा एखाद्या कुटुंबामध्ये असं होतं की अकाली मृत्यू बऱ्याच लोकांचा झालेला असतो आणि म्हणून आपल्यालाही असं वाटतं की आपल्या बाबतीतही तसं घडेल का, तर ही भीती तुम्हाला वाटत असेल किंवा आपल्या घरावर तसं संकट येऊ नये त्यामुळे हा मंत्र महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासोबतच शोक, मनस्ताप ह्या सगळ्या गोष्टींचा नाश होण्यासाठी हा मंत्र खूप महत्त्वाचा मानला जातो. तर हा मंत्र कमीत कमी 11 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही 21, 51 किंवा एक माळ देखील याची करू शकता. आता हा मंत्र तुमच्या लक्षात आला असेल तर आपल्याला चंद्रदेवतेकडे बघून देखील 3 शब्द बोलायचे आहे. नक्कीच हे 3 शब्द आपल्या आयुष्यामध्ये विविध प्रकारचे बदल घडवून आणण्यासाठी मदत करणार आहे. तर ते 3 शब्द कुठले आहे तर बघा, जेव्हा तुम्ही चंद्रदेवतेची पूजा करणार आहात, नैवेद्य पाणी करून झाल्यानंतर, आरती वगैरे झाल्यानंतर, सगळं काही झाल्यानंतर चंद्रदेवतेकडे आपल्याला उघड्या डोळ्याने पाहायचं आहे. बऱ्याचदा आपण जेव्हा नमस्कार करतो तेव्हा डोळे बंद करतो, पण आपल्याला उघड्या डोळ्याने चंद्रदेवतेकडे पाहायचं आहे आणि चंद्रदेवतेकडे पाहून आपल्याला ओम सोमाय नमः हे 3 शब्द बोलायचे आहे. ओम सोमाय नमः. बघा, हा अतिशय छोटा मंत्र आहे पण तितकाच तो प्रभावी आहे. हा मंत्र कशासाठी, तर हा मंत्र आपल्याला आपलं चंद्रबळ मजबूत करण्यासाठी मदत करणार आहे. आपल्याला प्रत्येक ग्रहाचं बळ असणं गरजेचं मानलं जातं. जसं गुरुबळ प्रत्येकालाच ठाऊक आहे की गुरुबळ असणं गरजेचं आहे, तसंच चंद्रबळ असणं देखील गरजेचं आहे. त्याचं कारण असं की चंद्रबळ जर मनुष्याला असेल तर त्याची भावनिक क्षमता किंवा मानसिकता ही खूप चांगल्या प्रकारे काम करते. पण एखाद्याचं चंद्रबळ कमजोर असेल तर त्याला निर्णय घेता येत नाही, बऱ्याचदा त्याचे निर्णय चुकतात आणि आपले निर्णय जर चुकू लागले तर आपण प्रत्येक कामामध्ये अपयशी, अयशस्वी ठरत जातो. म्हणूनच आपल्याला चंद्रबळ मजबूत करून घेण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. चंद्राकडे बघून आपल्याला ओम सोमाय नमः असं 3दा म्हणायचं आहे. हे 3 शब्द आहे, तुम्ही 3दा म्हणा किंवा त्या ठिकाणी बसून जर तुम्ही एक माळ जप जर केला तर अतिउत्तम. त्यामुळे तुम्ही नक्कीच एक माळ जप करण्याचा प्रयत्न करा. बघा, रात्रीची वेळ असणार आहे, पण असंही आपण इतर वेळेस 12-1 वाजेपर्यंत मोबाईल बघतो किंवा टीव्ही बघतो, अन्य कारणास्तव आपण जागं असतोच. पण उद्याच्या दिवशी खास पूजाविधीसाठी, सेवा करण्यासाठी जर आपण जागं राहिलो तर निश्चितच आपलं संपूर्ण वर्ष हे देखील चांगलं जाणार आहे. त्यामुळे ही संधी सोडू नका. उद्याच्या दिवशी आवर्जून ह्या छोट्या छोट्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या करा आणि चंद्राकडे पाहून ओम सोमाय नमः हे 3 शब्द आवर्जून बोला. तर स्वामी भक्त हो, चंद्राकडे बघून काय म्हणायचं आहे हेही तुमच्या लक्षात आलं असेल आणि मंत्र कुठला आहे, मंत्राचा अर्थ काय आहे, तो का म्हणायचा हे देखील तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारा, तुम्हाला नक्कीच ते सांगण्यात येईल. आता हा उपाय कोणी करायचा तर बघा, घरातील प्रत्येक सदस्याने करायला हरकत नाही. या व्यतिरिक्त ज्या महिलेला मासिक धर्म आहे त्या महिलेने देखील मंत्र म्हणायला हरकत नाही. बघा, मंत्र तुम्ही नक्कीच म्हणू शकता, फक्त आपण जी काही पूजाविधी करतो किंवा जो नैवेद्य पाणी दाखवतो तो तुम्ही दाखवू शकत नाही, पण मंत्र मात्र नक्कीच तुम्ही म्हणू शकता.
त्यासोबतच दिवसभर जरी जसं शक्य होणार आहे तसं मनातले मनात ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः या मंत्राचा जर तुम्ही जप करत राहिलात तर त्याने देखील तुम्हाला एक प्रकारची सकारात्मकता लाभणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. Swami Sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्त हो, उद्या पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपण श्रीयंत्रावर आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपण लक्ष्मी यंत्रावर खूप छान अशी ऑफर ठेवलेली आहे. लक्ष्मी यंत्राची ऑफर फक्त आणि फक्त 999 रुपयाची असणार आहे. 999मध्ये तुम्हाला लक्ष्मी यंत्र घरपोच मिळणार आहे. त्यामध्ये पायराईट स्टोन उपलब्ध असणार आहे, तांब्याची तार असणार आहे, श्रीयंत्र असणार आहे, गोमती चक्र देखील असणार आहे, सुवर्ण भस्म देखील त्यामध्ये असणार आहे. हे सगळंच काही तुम्हाला फक्त आणि फक्त एका यंत्रामध्ये, लक्ष्मी पिरॅमिड यंत्रामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर या संधीचं सोनं करायचं असेल आणि पौर्णिमेच्या मुहूर्तावर काहीतरी चांगलं खरेदी करायचं असेल तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि लक्ष्मी पूजनापर्यंत हे लक्ष्मी यंत्र तुमच्या घरी मागवा. जे नाशिकचे असतील त्यांनी आवर्जून आपल्या ऑफिसला भेट द्या. ऑफिसवर येऊन तुम्ही खरेदी करू शकतात, पण जे नाशिकच्या बाहेर असतील त्यांना कुरिअरद्वारे ते पाठवलं जाणार आहे. तर नक्कीच दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. त्यासोबतच तुम्हाला ब्रेसलेट खरेदी करायचं असेल तर ब्रेसलेट देखील आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. 749मध्ये एक ब्रेसलेट आणि दोन जर तुम्ही मागवले तर कॉम्बो ऑफर तुम्हाला फक्त आणि फक्त 1149 रुपयामध्ये मिळणार आहे. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.